भारतीय महिला क्रिकेट संघानं विश्वचषकावर आपलं नाव कोरलं आणि एक इतिहास रचलेला आहे. वुमेन इन ब्ल्यू प्रत्येक खेळाडूनं सर्वोत्तम खेळी साकारली. मात्र या यशामागे, या पडद्यामागे एक हिरो होता, तो म्हणजे टीम इंडियाचा कबीर खान, अर्थातच त्यांचे मुख्य प्रशिक्षक Amol Muzumdar. तर या यशासंदर्भात Amol Muzumdar यांच्याशी संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी कपिल राऊत यांनी.
आपण जिंकलो, एक मोठा विजय साकार केला, पण त्या विजयाच्या मागे एक मोठं नाव आहे, ते आहे Amol Muzumdar, जे कोच होते, ज्यांनी खूप मेहनत घेतली. दोन हजार तेवीस पासून ह्या पूर्ण टीमवरती ते मेहनत घेत होते. आपल्याबरोबर ते आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊ. सर, पहिली रिॲक्शन जिंकल्यानंतरची.
अ, <laughs> मला अजून ते सिंक इन नाही झालं आहे की आपण वर्ल्ड कप जिंकलो आहे, पण अ, अप्रतिम खेळ केला या मुलींनी, अप्रतिम खेळ केला टीमने, त्याचाच आणि अमाप मेहनत केली, त्याचं जे रिझल्ट होता ते काल दिसलं.
अ, Amol Muzumdar खूप मोठा क्रिकेटर्स होते, एक मोठा चांगला बॅ बॅट्समन म्हणून खेळ खेळले आहेत, खूप अ, अनेक दि- अ, अनेक क्रिकेट्स मॅचेस खेळलेले आहेत, परंतु इंडियन टीममध्ये चान्स खूप कमी मिळालेला होता आणि त्यामुळे कुठेतरी खंत व्यक्त करत होतास तू. आणि आता ही जी सर्व तू मेहनत घेत होतास त्याचं कुठेतरी फलित मिळालं असं वाटतं तुला? तू सतत क्रिकेटमॅन होतास.
बघा, मी क्रिकेट खेळायला लागलो माझ्या मर्जीने खेळायला लागलो. आणखीन माझं माझं जे you know माझं जे एन्जॉयमेंट होतं त्याच्यासाठी मी खेळत होतो. मी काही हे खेळत नव्हतो की की मला अमुक टीममध्ये सिलेक्ट व्हावं म्हणून मी खेळत नव्हतो. मला मजा येत होती, मला आतमधनं माझ्या हृदयातनं you know cricket आवडत होतं म्हणून मी खेळत होतो. तर हो, मी इंडियाला नाही खेळलो, पण ते घेऊन मी कधीच राहिलो नव्हतो माझ्या हृदयात. तर एक एक शांतता होती, असं काही खंत वगैरे काही नव्हती, शांतता होती माझ्या मनात. आणि मी नेहमीच शांतपणे you know क्रिकेटच्या ग्राउंडवरती पण आणि बाहेरही मी खुश असतो.
मुलींनी जेवढे जेवढे इंटरव्ह्यू दिले सर्वांनी सांगितलेले आहे का तुम्ही खूप मोठ्या प्रमाणात पुशअप केलं, कॉन्फिडन्स वाढवला, हा एक मोठा रोल होता तुमचा या टीमला पुशअप करणं, कॉन्फिडन्स वाढवणं.
पण तो जॉबच आहे ना माझा, तर मी माझा जॉब करत होतो.
हो हो हो
आणखीन as a coach you know तुमचं एक काम असतं की सगळ्या टीम मेंबर्सना एका चांगल्या मेंटल स्पेसमध्ये ठेवा, कारण क्रिकेट हा गेम आहे, हा टेक्निकल तर आहे, फिजिकल पण आहे, पण फरा फार जास्त तो मेंटल गेम आहे. त्यामुळे जर का तुम्ही मेंटली चांगल्या एका स्पेसमध्ये असाल तर तुमचा परफॉर्मन्स नेहमीच चांगला होतो. तर हे मला जाणीव होती, आणखीन तेच करायचा प्रयत्न केला, माझा जॉब करायचा प्रयत्न केला. थोडंफार माझ्या सपोर्ट स्टाफ जे माझ्या आजूबाजूला होते दोन वर्ष, बऱ्याच गोष्टी असतात, अमाप गोष्टी असतात ज्या हँडल करायच्या असतात, त्या माझ्याबरोबर सातत्याने डे नाईट माझा सपोर्ट स्टाफ जो होता ते सगळे माझ्याबरोबर होते, त्या त्यामुळेच हे हे सगळं घडून आलं. सात वेळा वर्ल्ड चॅम्पियन्स ऑस्ट्रेलिया, तुम्ही त्यांची टीम बघाल तर एक ते अकरा बॅटिंग करू शकतात आणि बॉलिंग करू शकतात. असं त्यांना काही कॉम्बिनेशन वगैरे खेळायची खेळवायची काय गरज वाटत गरज लागत नाही त्यांना की सहा बॉलर खेळवले, पाच बॉलर खेळवा किंवा अशा काही दुसऱ्या गोष्टी असतात ज्या दुसऱ्या टीम्सना प्रॉब्लेम्स असतात. तसं ऑस्ट्रेलियाकडे नसतं, त्यांना अकरा प्लेयर्स आहेत, अकराही बॅटिंग करतात, अकराही बॉलिंग करतात. एवढी बलाढ्य टीम होती. आणखीन सेमीफायनलमध्ये हरवलं तर मनोबल तर वाढलंच, पण ह्याचं श्रेय परत मी सांगेन जमीमा रॉड्रिक्स ज्या पद्धतीने खेळली, हरमन ज्या पद्धतीने कॅप्टनचा नॉक खेळली, हरमन नेहमीच ऑस्ट्रेलिया विरुद्ध चांगलं कर करत असते, तिला एक वेगळी स्फूर्ती येते. आणि स्मृती you know ज्या पद्धतीने ते ते खेळले, सगळ्यांचं कॉन्ट्रीब्युशन होतं त्याच्यामध्ये. ऑस्ट्रेलियाला हरवणं एवढी सोपी गोष्ट नाही. जर का तुम्ही टीम वर्क नाही हे कराल तर एवढी सोपी गोष्ट नाही.
माझ्या मनात खंत नव्हती, परंतु मी माझा एक मेहनत होती, मी जी करून दाखवलेली आहे, त्याचं श्रेय म्हणजे वर्ल्ड कप. व्हिडिओ मनीषसह कपिल राऊत, झी मीडिया, मुंबई.
Zee चोवीस तास.